परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सव्वीस ऑक्टोबर. निरतिशय आनंद प्राप्ती आणि आत्यंतिक दुःख निवृत्ती. साधनेचे ध्येय निरतिशय आनंद प्राप्ती आणि आत्यंतिक दुःख निवृत्ती असे आहे. शास्त्रामध्ये यालाच मोक्ष असे म्हणतात. आत्मा हा आत्यंतिक सुखस्वरूप आहे, निरतिशय सुखस्वरूप आहे. आशय, सातिशय आणि निरतिशय असे तीन शब्द आहेत. आशय म्हणजे साठा. समजा आपल्याकडे एक हंडा पाणी भरून ठेवले आहे, त्याला आशय म्हटले आहे. तुलनेने शेजारच्यांकडे पाण्याचे तीन हंडे आहेत, तर त्यांचा साठा आपल्या तुलनेत जास्त म्हणजे सातिशय आहे. एखाद्या अथांग महासागरातील पाण्याचा साठा मोजता न येण्यासारखा असल्याने त्यास निरतिशय म्हणजे अमाप म्हटले जाते. ब्रह्मानंद असाच निरतिशय आहे. या आनंदाच्या तुलनेत एकूणच संसारातील आनंद सातिशय स्वरूपाचा आहे. डोळ्यांचे सुख, कानांचे सुख, जिभेचे सुख, सर्वच इंद्रियांची सुखे एकत्र केली तरी निरतिशय आनंद त्यापेक्षा खूपच मोठा आहे. निरतिशय आनंदाची प्राप्ती म्हणजे आत्मदर्शन, आणि हा आनंद आपल्याच जवळ आहे. आपणच सुखस्वरूप, आनंद स्वरूप आहोत. देहभावना दूर सारता आली की आपण सुखस्वरूप होतो. दुसरा शब्द आहे आत्यंतिक दुःख निवृत्ती. प्रत्येकाला थोडेफार दुःख असतेच, ज्याचे त्यालाच ते माहीत असते. कितीतरी प्रकारची दुःखे आहेत. मी, माझा देह आणि देह संबंधित यांना जरा धक्का बसला की आपण दुःखी होतो. अशी अनेक गणना करता येणार नाही इतकी दुःखे संसारात आहेत आणि ती वारंवार उद्भवतात. या दुःखांचे तात्पुरते निवारण होते, आपल्याला बरे वाटते, मग पुन्हा आपण कशात तरी सापडतो. हे चालूच राहते.
आत्यंतिक दुःख निवृत्ती तेव्हा होते जेव्हा देहभावना झडझडून जाते. आत्मभावनेने मन भरून गेले की देहाचा आणि देहसंबंधितांचा विसर पडतो. त्यावेळी अस्तित्वात असलेली दुःखे आठवेनाशी होतात. जणू तो सुखाच्या साम्राज्यात असतो आणि केवळ सुखरूप होऊन राहतो. मात्र हे होण्यासाठी दीर्घकाल साधना करावी लागते. ही स्थिती नामस्मरणाने प्राप्त होते, ध्यानाने होते, सत्संगतीने होते. साधना करीत असताना जेव्हा बोध प्राप्त होतो तेव्हा जे सुख प्राप्त होते ते आत्यंतिकच असते. तिथे दुःखाचा संस्पर्शही नसतो. त्यातून बाहेर देहबुद्धीवर आला की परत सुखदुःखादी गोष्टी सुरू होतात. असे होता होता जेव्हा निश्चयात्मक ज्ञान होते, आत्मदर्शन होते, तेव्हा स्वाभाविकतः आत्यंतिक दुःख निवृत्ती आणि निरतिशय सुखप्राप्ती होते. अर्थात असा आत्मबोध प्राप्त झाला तरी सदा सर्व काळ कोणी त्या स्थितीत राहू शकत नाही. जोपर्यंत देह आहे तोपर्यंत बोध टिकवण्यासाठी प्रत्येकाला खटपट करावी लागते. यासाठी साधनेच्या सुरुवातीपासून ते अखेरपर्यंत नित्यानित्य विवेक साह्यभूत ठरतो. हा विवेक नित्य नियमित केलेल्या साधनेने आणि सद्गुरु कृपेने आपल्या अंतर्यामी उदित होतो आणि टिकतो. म्हणूनच ज्ञानेश्वर महाराजांसारखे संत सम्राट विनीत भावाने म्हणतात, मजहृदयी सद्गुरू जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणोनी विशेषे अत्यादरू विवेकावरी. आपण देखील साधनेची दृढ कास धरून सद्गुरूंना प्रार्थना करीत विवेकाच्या साह्याने आत्मदर्शनापर्यंत पोहोचूयात. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.